12 जानेवारी राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांचा जन्मोत्सव. 12 जानेवारी रोजी सर्वत्र माँसाहेब जिजाऊ यांचा जन्मोत्सव अतिशय हर्षोल्लास आनंदाने साजरा करतात. रयतेचे राजे कुळाडीभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय, त्यासोबतच थाकले धनी क्षत्रवीर शंभूराजे या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव 12 जानेवारी रोजी सर्वत्र हर्षोल्लासात आनंदात साजरा करण्यात आला. हनुमानगड येथील राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव या ठिकाणी सुद्धा अविनाश कदम यांनी काही दिवसांपूर्वी अथक परिश्रम करून या ठिकाणी जिजाऊ सृष्टी स्थापन केली आहे. या कमी शिवप्रेमी जिजाऊप्रेमी बांधवांनी सुद्धा मोलाचं योगदान यावेळी दिलेलं आहे. यावर्षीपासून मोठ्या आनंदामध्ये हा जिजाऊ जन्मोत्सव जिजाऊ सृष्टी हनुमानगड या ठिकाणी साजरा होते आहे. त्या अनुषंगानं या जिजाऊ सृष्टी उभारणीकरता दिलेल्या लोकप्रतिनिधी यांचे त्यांनी मनापासून आभार मानले. जिजाऊ सृष्टी या ठिकाणी सर्व नांदेड आणि परिसरातील गावातील नागरिकांनी या ठिकाणी यावं, जिजाऊंच्या विषयी ज्या पद्धतीनं त्यांचा दैदिप्यमान इतिहास आहे त्या इतिहासाचं अवलोकन करावं आणि 2 दिवसांच्या दरम्यान होणाऱ्या या सर्व कार्यक्रमामध्ये जिजाऊ प्रेमींनी सहभागी होण्याचं आवाहनसुद्धा यावेळी संयोजक अविनाश पाटील कदम यांनी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं. ते पुढे बोलताना म्हणाले की,
सर्व माझ्या शिवभक्त व जिजाऊ भक्तांना माझा मानाचा जय जिजाऊ. राजमाता जय जिजाऊ जयंतीनिमित्त नांदेड वाघारा महानगर शहर महानगरपालिका व राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आज या नांदेड नगरीमध्ये हर्षोल्लासात राजमाता जन्मोत्सव साजरा केला जात आहे. कालच या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या हस्ते शाहिरी जलसाचा कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि एक चांगल्या पद्धतीनं काल पूर्व जिजाऊ जन्मोत्सव पूर्व संदेश दीपोत्सव आणि शाहिरी जलसा या ठिकाणी झालेला आहे. आज घोडे पथक, टाळ मृदंग, वारकरी संप्रदाय आणि लेझिम पथक आणि रथातून राजमाता जिजाऊ यांची रॅली काढण्यात येणार आहे. तरी सर्व जिजाऊ भक्तांना व शिवभक्त प्रेमींना माझं आव्हान आहे की त्यांनी या रॅलीमध्ये जास्तीत जास्त लोकसंख्येने सहभागी व्हावं. जय जिजाऊ, जय शिवराय.